महाराष्ट्रात एक सिंह होता, तेजस्वी आणि निर्भय. त्याने स्वराज्याचं स्वप्न पाहिलं आणि अनेक संकटांशी सामना केला. एक दिवस एक ससाणा त्याच्यावर झडप घालायला निघाला. तो होता अफजल खान, विजापूरचा बलाढ्य सरदार. उंच, बलवान आणि खूपच कपटी. त्याला वाटलं, हा सिंह अजून लहान आहे, एक मिठीच पुरेशी ठरेल त्याला संपवायला. अफजल खान महाराष्ट्रात आला, गावं जाळली, देवळं फोडली, लोकांमध्ये भीती पसरवली. पण सिंह शांत होता, कारण सिंह जेव्हा दहाडतो तेव्हा सगळं जंगल थरथरतं. शिवाजी महाराजांनी प्रतापगड निवडला, एक असा किल्ला जिथे शौर्य आणि चातुर्य दोन्ही चालतं. अफजल खान आले मोठ्या गर्वाने. महाराज आले साधं रूप, पण मनात पूर्ण तयारी. मिठी झाली, पण त्यात फसवणूक होती. अफजल खानने खंजीर चालवला, पण महाराज सज्ज होते. वाघनख्या एकदाच चालल्या, अफजल खान रक्तबंबाळ झाला. पण त्याच्या रस्त्यात उभा होता जीवा महाला. त्याने एकच घाव घातला आणि इतिहास घडला. आणि हर हर महादेवच्या गर्जेने प्रतापगड दुमदुमला. हा विजय होता शौर्य, संयम आणि बुद्धीचा. सिंहाने ससाण्याला हरवलं आणि इतिहास घडवला. त्या सावलीत लपलेल्या तलवारींची आणि त्या सिंहाची, ज्याने स्वराज्याची मशाल पेटवली.